पूर्वी लग्नाचा मेनू म्हटलं की masalebhat, जिलबी, मठ्ठा अगदी हमखास असायचं. हल्ली लग्नाच्या मेनूमध्ये वेगवेगळेपणा आलेला आहे, पण अजूनही लग्न मंडपात शिरलं की भूक चाळवणारा masalebhat सगळ्यांना हवा हवासा वाटतो. चला तर मग आज आपण लग्नाच्या पंक्तीत करतात तसा masalebhat कसा करायचा ते पाहूया. नमस्कार, मी पल्लवी आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मसाले भातासाठी मी एक कप भरून बासमती तांदूळ घेतलेला आहे. लांब तांदूळ घ्यायचा किंवा तुम्ही कोणताही मोकळा होणारा, म्हणजे ज्याचा भात मोकळा होतो असा कोणताही तांदूळ घेऊ शकता. अगदी रेशनिंगचा सुद्धा घेऊ शकता. हा तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा तांदूळ एक पंधरा मिनिट भिजत ठेवायचा आहे. जोपर्यंत आपली भाताची तयारी होत आहे, कांदा लसूण वगैरे चिरून होत आहे, तोपर्यंत हा तांदूळ पाण्यामध्ये ठेवायचा आहे. यानंतर आता हे बघा, एक वाटण करून घेऊया. त्यासाठी मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे तुकडे करून घालूया. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. एक इंच आलं घालायचं आहे आणि हे बघा दोन ते तीन चमचे आपल्याला इथे खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. मी इथे ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे, तुम्ही सुकं खोबरंसुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालून घेऊया. जर तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर तो वाटणातच घालून घ्या, म्हणजे मुलं बाजूला काढणार नाहीत. आता पाणी न घालता असं जाडसर वाटून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे सगळं वाटण असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक पातेलं किंवा जाड तळ असलेलं कोणतंही भांडं तुम्ही घेऊ शकता. कुकरमध्ये सुद्धा हा भात तुम्ही करू शकता. एक मोठा चमचा तेल घालून घेतलेला आहे. तेल थोडंसं तापलं की यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुललं गेलं की यामध्ये दोन ते तीन तमालपत्राची पानं घालून घ्यायची आहेत. यामध्येच आपण काही खडे मसाले घालून घेऊया. चार ते पाच लवंग घालायचे आहे, चार काळी मिरी, एक इंच दालचिनीचा तुकडा घालून घेतलेला आहे, एक स्टारफूल घातलं आहे. आता यामध्ये दोन मोठे कांदे उभे आणि पातळ चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेऊया. कांदा आपल्याला इथे खूप जास्त भाजायचा नाही आहे, फक्त असा मऊ झाला की मग यामध्ये आपण हे जे वाटण करून घेतलेलं आहे ते सगळं वाटण यामध्ये घालून घेऊया. वाटण घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घालून घ्यायचा आहे. वाटण एक ते दोन मिनिट चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये मोठ्या आकाराचा एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे आणि आवडीनुसार ज्या काही भाज्या घालायच्या असतील त्यासुद्धा इथे तेलामध्येच घालून चांगल्या परतून घ्यायच्या आहेत.
मी इथे एक बटाटा घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे आणि दोन ते तीन बीन्स घेतलेले आहेत, त्याचे लांब तुकडे करून यामध्ये घालायचे आहे.
त्यानंतर.
मटार घेतलेला आहे अर्धी वाटी किंवा कपने मोजत असाल तर अर्धा कप मटार घालायचा आहे. त्यानंतर तांदूळसुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. भाज्या तेलामध्ये चांगल्या परतल्यामुळे टेस्ट खूप छान येते. तीन ते चार मिनिट झालेले आहेत, भाज्या चांगल्या परतल्या गेलेल्या आहेत. आता यामध्ये आपण काही सुके मसाले घालून घेऊया. एक छोटा चमचा मी हळद घालून घेतलेली आहे. यामध्येच आता एक मोठा चमचा मी लाल तिखट घालून घेते. लाल तिखट घातल्यामुळे या भाताला रंग छान येतो. याआधी आपण मिरचीसुद्धा वाटणामध्ये घेतलेली आहे. अर्धा चमचा मी इथे काळा मसाला घेतलेला आहे. लाल तिखट हे आपण काश्मीरी मिरचीचं वापरलेलं आहे, त्यामुळे ते खूप जास्त तिखट नाही आहे. काळ्या मसाल्याच्या ऐवजी तुम्ही कांदा मसालासुद्धा वापरू शकता. रोजचा जो का घरचा ताजा मसाला आहे तो इथे वापरायचा आहे. सगळे मसाले छान परतले गेलेले आहेत. आता आपण जो तांदूळ ठेवला होता भिजत त्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे, चांगला निथळून घ्यायचा आणि तांदूळसुद्धा यामध्ये घालायचा. लगेचच आपल्या चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. पुरेसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा तांदूळ घालून आपण हे तीन ते चार मिनिट सगळं परतून घेऊया. तर हे बघा, तांदूळ चांगला असा परतला गेलेला आहे. इथेच आपल्या भाताला खूप छान असा रंग आलेला आहे आणि वाससुद्धा अगदी घरभर मस्त असा पसरलेला आहे. यामध्ये आता आपण एक दोन कप गरम पाणी घालून घेऊया. गरम पाण्यामध्ये हा भात पटकन शिजला जातो. तर सगळ्या वस्तू जिन्नस बुडतील इतकंच आपल्याला पाणी घालायचं आहे. तर हे बघा, सगळे पदार्थ चांगले बुडले गेलेले आहेत, इतपत पाणी घालून घेतलेलं आहे. या पाण्याला एक चांगली उकळी आल्यानंतर गॅस एकदम लो फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि दहा मिनिटांमध्ये आपला हा masalebhat तयार होतो. तर हे बघा, अशा पद्धतीने आपला लग्नाच्या पंक्तीतला जसा masalebhat होतो तसाच masalebhat तयार होणार आहे. झाकण ठेवून एक छान अशी मोठी वाफ काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपला masalebhat तयार झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओला नारळ घालून हा भात गरमागरम सर्व करायचा आहे. तर अशा पद्धतीने आजचा हा masalebhat तयार झालेला आहे. अगदी मोकळा सुटसुटीत लग्नाच्या पंक्तीत जसा तयार होतो तसाच झालेला आहे. खूप मस्त टेस्टी आणि याबरोबर तुम्ही कोशिंबीर करू शकता, लोणचं, पापड याबरोबर हा भात गरमागरम सर्व करा. सगळ्यांनाच नक्कीच आवडेल. तर अशा पद्धतीचा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आज कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.